नमस्कार. P M R D एची येणारी नवीन लॉटरी म्हणजे सेक्टर नंबर तीस बत्तीस आणि सेक्टर नंबर बारा याबाबतचे महत्त्वपूर्ण अपडेट्स आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहे. तर काय अपडेट्स आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. P M R D एच्या वाल्हेकरवाडीतील घरांसाठी अनामत रक्कम कमी होणार आहे. सेक्टर नंबर बारा आणि तीस बत्तीस येथील गृहप्रकल्पांची महिन्याभरात सोडत निघणार आहे. तसेच पुणे महानगर क्षेत्रीय विकास प्राधिकरण P M R D A गृहप्रकल्प उभारत आहे. यात सेक्टर नंबर बारा आणि तीस बत्तीस येथील शिल्लक घरांसाठी महिनाभरात सोडत काढली जाणार आहे. या सोडतीला प्रतिसाद मिळण्यासाठी सेक्टर तीस बत्तीसमधील सदनिकांची अनामत रक्कम कमी करण्यात येणार आहे. त्यामुळे सर्वसामान्यांच्या हक्काचं घराचं स्वप्न पूर्ण होण्यास मदत होणार आहे. सेक्टर नंबर बारा आणि तीस बत्तीस या दोन्ही ठिकाणी बाराशेहून अधिक घरे रिकामी आहेत. गेल्यावेळी काढलेल्या सोडतीमध्ये अपेक्षित प्रतिसाद न मिळाल्याने घरे रिकामी राहिली. त्याचप्रमाणे अनेकांनी वेळेत पैसे व कागदपत्रांची पूर्तता न केल्याने घरांचा ताबा देता आला नाही. चिंचवडच्या वाल्हेकरवाडी येथील सेक्टर नंबर तीस बत्तीस या ठिकाणी सातशे ऐंशी घरांचा प्रकल्प आहे. यापूर्वी काढलेल्या सोडतीमध्ये एकशे ब्याण्णव जणांची निवड झाली होती. मात्र विलंब शुल्क, मुद्रांक शुल्क यासह अनामत रक्कम भरलेले मात्र उर्वरित रक्कम न भरलेल्यांना सदनिकाचा ताबा मिळू शकला नाही. त्यामुळे संख्या घटली होती. या घरांसाठी दुसरी सोडत काढण्यात येणार आहे. सेक्टर नंबर बारा या ठिकाणी गृहप्रकल्पामध्ये पहिल्या टप्प्यात चार हजार आठशे त्र्याऐंशी घरे उभारण्यात आली. त्यापैकी अनेक घरे रिकामी राहिल्याने नव्याने सोडत काढली जाणार आहे. त्यानंतरही येथील घरे शिल्लक राहिल्यास ती सर्वांसाठी खुली होणार आहेत. प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वानुसार घरांची विक्री होणार आहे. दरम्यान रिकाम्या घरांची विक्री लवकर व्हावी यासाठी पी एम आर डी एने P M R D एच्या जमीन व मालमत्ता विभागातर्फे सोडतीच्या नियम, अटी व शर्तींमध्ये बदल करण्यात येणार आहे. त्या सेक्टर नंबर तीस बत्तीस येथील घरांसाठी त्यांच्या मूळ किमतीच्या दहा टक्के रक्कम भरण्याची अट शिथिल करण्यात येणार आहे. सोडतीमध्ये सहभागी होणाऱ्यांसाठी किमतीच्या दहा टक्के रक्कम भरावी लागत होती.
तर सेक्टर नंबर तीस बत्तीस आणि सेक्टर नंबर बारासाठी जी नवीन लॉटरी येणार आहे शिल्लक घरांसाठी, तर यांच्यासाठी आधी एक लॉटरी झाली होती, परंतु त्याच्यामध्ये प्रतिसाद जो होता तो कमी मिळाला होता, त्याच्यामुळे पुन्हा नव्यानं या घरांसाठी लॉटरी काढणार आहे. पण ही जी लॉटरी आहे ती शेवटची असणार आहे. जर आत्तासुद्धा लाभार्थ्यांनी किंवा इच्छुकांनी त्याला प्रतिसाद नाही दिला तर प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वानुसार ही घरं जी आहेत ती उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. ठीक आहे. तसंच प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावरती जेव्हा घरं काढली जातात तेव्हा ह्याच्यामध्ये बऱ्याच अटी शर्ती ज्या असतात ते शिथिल असतात, म्हणजे ह्याच्यामध्ये उत्पन्न वगैरेच्या अटी ज्या असतात त्या शिथिल केल्या जातात. तसंच जेव्हा पहिल्यांदा लॉटरी काढली होती त्यावेळेला दहा टक्के रक्कम जी होती ती तुम्हाला भरावी लागत होती, तर ती अट जी आहे ती आत्ता जी लॉटरी येणार आहे त्याच्यामध्ये ती शिथिल करण्यात येणार आहे. तसंच उत्पन्नाची अट अजूनसुद्धा शिथिल होणार का नव्या लॉटरीमध्ये, ह्याच्यामध्ये ज्या किमती आहेत त्यासुद्धा कमी होणार आहेत का, कारण ह्या घरांच्या किमती तीस लाख बत्तीस लाख अशा आहेत, वीस लाख वन आर केची वीस लाखाच्या आसपास आहे, वन बी एच केची जवळपास अठ्ठावीस लाखांपर्यंत जाते ते अतिरिक्त शुल्क धरून. आणि सेक्टर नंबर तीस बत्तीसमध्ये जो टू बी एच के आहे तर सेक्टर नंबर बारामध्ये जो टू बी एच के आहे तर त्याची किंमत जी आहे ती जवळपास चौतीस हजारापर्यंत जाते अतिरिक्त शुल्क वगैरे धरून. ठीक आहे. तर येणाऱ्या लॉटरीमध्ये ह्या किमतीसुद्धा कमी होणार का ते सुद्धा आपल्याला पाहावं लागेल. तर एक महत्त्वाचं प्रतिक्रिया आहे किंवा स्टेटमेंट काय आहे ते पाहूया. सेक्टर नंबर तीस बत्तीस येथील उर्वरित सदनिकांसाठी महिनाभरात सोडत काढण्यात येणार आहे. अनामत रक्कम काही अंशी कमी करण्याबाबतचा विचार सुरू आहे. पी एम आर डी एचे P M R D A आयुक्तांच्या अंतिम मंजुरीनंतर त्याबाबत कार्यवाही होईल. सह आयुक्त जमीन व मालमत्ता विभाग P M R D A. रक्कम जमवण्यासाठी कसरत. ह्या बघा इथं पी एम आर डी एमध्ये सदनिका मिळवण्यासाठी अर्ज केलेल्या नागरिकांना एक ते तीन लाख रुपये या पटीत अनामत रक्कम भरावी लागत होती. त्यामुळे सोडतीपर्यंत ती रक्कम जी आहे ती अडकून पडते. अर्जदारांसाठी मोठी कसरत होते. परिणामी या गृहप्रकल्पांच्या सोडतीसाठी प्रतिसाद मिळाला नव्हता. खरं तर हे कारण होतं, पण त्याचं सर्वात महत्त्वपूर्ण कारण आहे त्याच्या किमती. ते फ्लॅट जे आहेत ते तसे मला ते छोटे वाटले, त्याच्यात प्राईज खूप हाय आहे त्याची, नाही का.
म्हणजे सर्वसामान्य लोकांसाठी घरं आहेत असं म्हटलं जातं एकीकडं, आणि दुसरीकडं त्याच्या किमती ज्या आहेत ते अठ्ठावीस लाख, तीस लाख, बत्तीस लाख असं ठेवलेलं आहे. तर P M R D एने ही अट शिथिल करण्यापेक्षा त्याची जी मेन प्राईस जी आहे तीच कमी करायला पाहिजे असं मला वाटतंय. पुनरावृत्ती टाळण्याचा प्रयत्न. लाखो रुपयांवरील ही दहा टक्केची रक्कम एकाच वेळी भरणे अर्जदारांना शक्य होत नाही. त्यामुळे सेक्टर नंबर तीस बत्तीस येथील घरे पडून आहेत, त्याची पुनरावृत्ती टाळण्याचा प्रयत्न आहे. खरं तर फक्त दहा टक्के हे कारण नव्हतं, तर मेन कारण त्याचं हे आहे की त्याची जी प्राईज आहे सेक्टर नंबर तीस बत्तीसमधल्या त्यांच्या घरांच्या किमती म्हणजे खूपच आहेत आणि ती घरं काही एवढी प्राईम नाही आहे. फक्त तिथलं जे Location जे आहे ते प्राईम आहेत, नाही तर त्याच्यामध्ये अठ्ठावीस लाखांचं नक्की त्या घरामध्ये काय आहे ते तर मला काही दिसलंच नाही. त्याच्यामुळं त्याच्या किमती ज्या आहेत त्या कमी व्हायला पाहिजे नाहीत असं मला वाटतं. तुम्हाला याबाबत काय वाटतं हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि ह्याचे अर्ज चालू झाल्याच्यानंतर आपण ह्याबाबतची संपूर्ण डिटेल जे आहे ते चॅनलवरती शेअर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. ह्याच्या किमती वगैरे काही कमी होणार आहेत का ते सुद्धा आपण पहा पाहणार आहोत आणि याबाबतचे काही अपडेट्स मिळाले तर मी आपल्या चॅनलवरती नक्की शेअर करेल. धन्यवाद.